दहा जुलै गुरूपौर्णिमा. स्वामींची सेवेकरी असाल तर करा हे चार कामे. विसरू नका, नक्की करा हे चार कामे. गुरूपौर्णिमा म्हणजे आत्मिक उन्नतीचा दिवस, गुरूच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, आपली सेवा अर्पण करण्याचा पवित्र दिवस आणि ज्यांच्या जीवनात ही श्री स्वामी समर्थ हेच सर्व काही आहे त्यांच्यासाठी गुरूपौर्णिमा म्हणजे एक भावनिक पर्व. या दिवशी फक्त पूजा करून थांबायचं नाही, तर खरंच सेवेकरी म्हणून काही खास काम आपल्याला करायचे आहे. ते काम केल्याने स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, तुमच्या सर्व अडचणी दूर करतील, दुःख, दारिद्र्य, गरिबी स्वामी दूर करतील. म्हणून स्वामींचा दिवस, गुरुपौर्णिमेचा दिवस, खास करून गुरुवारी येणारी गुरुपौर्णिमेचा दिवस तुम्ही विसरू नका. हे चार काम नक्की करा. पहिलं काम आहे की तुम्ही म्हणजे तुम्हाला या दिवशी जेवढा जमेल तेवढा ओम श्री स्वामी समर्थ नम समर्थ आहे नम या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नम या मंत्राचा जेवढा जमेल तेवढा माळजप घेऊन करणार असा तर जेवढ्या माळी जमतील तेवढं करा. आणि असंच चालताना, काम करताना, उठताना, बसताना करत असाल तर मोजू नका, न करत राहा. ओम स्वामी समर्थाय नमः. हे एक काम झालं. दुसरं काम आहे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या गावातल्या, शहरातल्या जवळच्या स्वामी केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्या. पाच ते दहा मिनटं तिथे बसा, स्वामींना नस नतमस्तक व्हा. तुमच्या ज्याही अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे ते सांगा. कारण गुरुचं दर्शन गुरुपौर्णिमेच्या दिवशी घेणार नाही तर मग केव्हा घेणार? म्हणून नक्की स्वामींच्या जवळच्या केंद्रात आणि मठात जाऊन दर्शन नक्की घ्या. तिसरं काम, या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दिवशी नक्की करा. हे झालं चौथं काम. आणि शेवटचं काम आहे ते म्हणजे स्वामींच्या केंद्रात जाल, स्वामींच्या मठात जाल, तिथे एक दोरा मिळतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दोऱ्याचे वाटप केले जाते. तो दोरा आपल्या उजव्या हातात बांधला, पुरुषांनी विसरायचं नाही आणि महिला असेल तर महिलांनी आपल्या डाव्या हातात बांधायचा. हा दोरा नक्की बांधून घ्यायचा. हा गुरु केल्याचा दोरा नसतो, हा वर्षभर गुरुची साथ आपल्याला मिळावी यासाठी हा दोरा असतो. तर नक्की मित्रांनो, हे चार काम गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की करून घ्या. स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. धन्यवाद. श्री.